काही वेळा आपल्याकडे भाजी नसते किंवा रात्रीच्या जेवणामध्ये भाजी संपलेली असेल आणि भाजी करायचा कंटाळा आलेला असेल, तर अशा वेळेला आपण खोबऱ्याचं काय करू शकतो आणि पोळी भाकरी खाऊ शकतो यासंबंधी मी आज सांगणार आहे. बेसिक दोन प्रकार दाखवणार. पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या दोन्ही तोंडी लावणी व्यवस्थित बघता येतील आणि त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवे तसे बदल करून वेगवेगळे आणखीन प्रकार करू शकता. हल्ली तर बाजारात खवलेला नारळ मिळतो, त्यामुळे एकटा राहणाऱ्या मुलांनासुद्धा या पद्धतीनं हवं तसं पोळीसाठी किंवा भाकरीसाठी बनवता येईल. सुगरणींना अशा नवीन नवीन कल्पना नेहमीच कराव्या लागतात, त्यामुळे त्यांच्यासाठी हे काही खूप नवीन आहे असं नाही. तरी पण ही तोंडी लावणी दाखवण्याचा मला खूप मोह होतो आहे, त्यामुळे स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. व्हिडिओची सुरुवात आपण खोबरं खवण्यानेच करूया, कारण खोबऱ्याचे पदार्थ बनवायचे आहेत तर आपल्याला खोबरं लागणार आहे. ओलं खोबरं सुमधुर असल्यामुळे, गोडसर चवीचं असल्यामुळे आणि त्याला थोडासा रस पण असतो, त्यामुळे सहज तोंडात टाकलं तरी खूप छान वाटतं. ओल्या खोबऱ्याचा उपयोग आपण आमटीमध्ये करतो, भाजीमध्ये करतो, वेगवेगळ्या कोशिंबिरी करण्यासाठी करतो, वाटण करण्यासाठी करतो. आपण भरपूर प्रमाणात ओलं खोबरं, सुकं खोबरं हे वापरत असतो आणि नेहमी आपल्या स्वयंपाकामध्ये ओल्या खोबऱ्याचा आपण वापर ठेवतो. तर असाच नारळ आपण विळीवर कसा खवून घ्यायचा तेही मी इथे प्रात्यक्षिक दाखवते. ज्या नवीन मुलींना हे माहीत नसेल, शिकायचं असेल त्यांना याचा नक्कीच उपयोग होईल. सुरुवातीला आपण जेव्हा नारळ फोडतो तेव्हा दोन करवंट्या आपल्या हातात येतात, दोन भाग येतात. तर त्या विळीवर आपण धरत असताना या पद्धतीनं कडेवरचं आधी खोबरं खरवडून घ्यायचं. मी हे एका हातानं दाखवते, परंतु दुसऱ्या हाताने पण जोर द्यायचा, म्हणजे आपल्याला हे लवकर खवता येतं. या पद्धतीनं दोन्ही हाताने आपण व्यवस्थित करायचं. उजव्या हातात वळं धरलं की डाव्या हातानं त्याच्यावर प्रेशर घ्यायचं आणि या पद्धतीनं कडेनं आधीचं खोबरं खरवडून घ्यायचं किंवा खवून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही बाकीचं खोबरं खवू शकता. हे प्रॅक्टिसवर अवलंबून असतं, प्रत्येक वेळी काही खोबऱ्याची सिच्युएशन बघावी लागत नाही. न बघतासुद्धा खोबरं पटापट खवता येतं आणि विळीवर खोबरं खवणं खूप सोपं असतं. विळी ओट्यावर ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला छोट्या आकाराची करून घेता येते किंवा बाजारात पण मिळते. माझ्या विळीचं ब्लेड आहे ते लोखंडी ब्लेड आहे. लोखंड म्हटलं की त्याला वजन जास्त असतं. बाजारात मिळतात ते जनरली स्टीलच्या मिळतात, त्यामुळे त्या वजनाला हलक्या असतात. लोखंडी ब्लेड लावून घेतलं तर वजनाला थोडीशी जड होते, पण छोट्या आकाराची ओट्यावर आपण जर वापरली तर पोटाने दाब देऊन आपण ती विळी घट्ट धरून ठेवू शकतो आणि आपल्या हात दोन्ही हात मोकळे राहतात आणि दोन्ही हाताने आपण चिरण्या कातण्याचं काम करू शकतो. अशा पद्धतीनं खोबरं खवून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर इथे चिरून घेतली आहे. कोशिंबिरीचे वगैरे प्रकार करायचे असतात किंवा अशी कोथिंबीर कच्च्या प्रकारात वापरायची असते तेव्हा ती जास्तीत जास्त बारीक चिरून घ्यायची. मिरच्या इथे मी दोन तिखट घेतल्या आहेत आणि दोन साध्या मिरच्या घेतल्या आहेत. एक तिखटा तिखटपणासाठी आहे आणि दुसरी स्वादासाठी वापरली आहे. यामध्ये आता आपण घालूया साखर, त्यानंतर मीठ. साखर, मीठ, तिखट हे आपल्याला किती हवं आहे त्या प्रमाणात आपल्या आवडीनुसार वापरायचं आहे. आता यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग तुम्हाला आवडत नसेल कच्चा खाण्यासाठी नाही घेतलात तरी चालेल, पण हिंग घेतल्यामुळे याची चव खूप छान लागते, म्हणून यामध्ये मी हिंग वापरते. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं आपल्याला व्यवस्थित चुरडून घ्यायचं आहे. मिरची, मीठ, हिंग, साखर हे सगळं व्यवस्थित चुरडायचं मिरचीबरोबर, म्हणजे मिरचीतला तिखटपणा आहे तो या सगळ्याला एकत्रित करतो आणि त्यानंतर याच्यामध्ये खोबरं घालायचं.
हे नीट चुरडून घ्यायचं आणि मग खोबरं वापरायचं. खोबरं घातल्यानंतर अगदी रस पिळतात तसं आपल्याला चुरडायचं नाही आहे, पण खोबऱ्याला हा तिखट मीठ, हिंग हे सगळं लागलं पाहिजे या पद्धतीनं ते हातानं व्यवस्थित मिक्स करायचं. खोबरं तुम्हाला किती आवडत असेल त्याप्रमाणे घ्या. खोबऱ्याचंच तोंडी लावणं आहे, त्यामुळे खोबरं इथे जास्तच वापरायचं आहे. पण कोथिंबीर तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तसं पण करू शकता. मी इथे फक्त खोबऱ्याचं तोंडी लावणं हे दाखवते आहे, पण यामध्ये आपण ॲडिशनल कधीतरी कांदा घालू शकता किंवा कधीतरी छोटासा टोमॅटो घालू शकता, कधीतरी किसून काकडी, बीट किंवा गाजर असं काही घालायचं असेल तर ते घालू शकतो. पण त्या कशा कोशिंबिरी या टाईपने होतात तयार. तर इथे आपल्याला नुसतंच आज भाजी नाही आहे ह्या कारणास्तव आपण जेव्हा असं काहीतरी करणार तर त्यावेळेला असं नुसतंच खोबऱ्याचं बनवायचं आणि हे खूप सोपं आहे, लगेच पाच मिनिटात तयार होईल. खोबरं खोवलेलं आपल्याकडे बऱ्याचदा असतंच, त्यामुळे याला काही वेळ लागणार नाही. आणि अगदी आपल्याला कंटाळा आला आहे म्हणून आपण जेव्हा हे करायला घेतो असं, त्यावेळेला कमीत कमी श्रमामध्ये आपला हा तोंडी लावण्याचा प्रकार एक तयार होणार आहे. तर याच्यामध्ये जेव्हा आपण खायला घेऊ त्यावेळेला याच्यामध्ये थोडंसं दही घालायचं. नको असेल नाही घातलं तरी चालेल. दह्याने एक आणखीन गोडसरपणा येईल आणि त्याला मिळून येईल आणि चवीतही भर पडते. तुम्हाला अशा जर माझ्या आयडियाज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. आता मी हा तुम्हाला दुसरा प्रकार दाखवणार आहे. मी आता त्याच ताटामध्ये पुन्हा हे खोबरं दुसरं घेतलं आहे आणि याच्यामध्ये हे मी घातलं आहे हे आंब्याचं लोणचं घातलं आहे. तुम्ही याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे असलेलं कुठचंही लोणचं वापरू शकता. भाकरीला लावायला किंवा पोळीसाठी म्हणून जेव्हा असं करायचं असेल तर हे खोबऱ्याचं लोणचं घातलेलं तोंडी लावणंसुद्धा खूप छान लागतं. यामध्ये कैरीची फोड आहे, त्यामुळे ही फोड चुरगळून घ्यायची, म्हणजे त्याचाही आंबटपणा या खोबऱ्याला लागतो. खूप सोपे सोपे प्रकार आहेत, पण हे आयत्या वेळेला काहीतरी खायला हवं आहे आणि क्वांटिटी थोडीशीच हवी आहे, अशा वेळेला हे उपाय खूप चांगले पडतात.
आणि रात्रीच्या वेळेला नवीन भाजी बनवली तर पुन्हा ती शिल्लक राहण्याची पण शक्यता असते. तर अशा पद्धतीनं ही खोबऱ्याची तोंडी लावणी आपण खाऊ शकतो. या दोन प्रकारांच्या व्यतिरिक्त प्रकार तिसरा हा आहे की आपण नुसतं खोबरं खाऊ खायला घेऊ शकतो. ताटातही हे नुसतं खोबरं ठेवलेलं आहे, त्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे, फक्त खोबरं घेतलेलं आहे. भाकरी पोळी आपण नुसत्या खोबऱ्याबरोबरसुद्धा खाऊ शकतो आणि हवा असेल तर कच्चा कांदा तोही खूप छान लागतो. म्हणजे पोळी भाकरी आणि त्याच्याबरोबर खोबरं आणि कांदा एवढंसुद्धा सफिशियंट होतं. तर या पद्धतीनं या बेसिक दाखवलेल्या दोन प्रकारानंतर तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार करून खाऊन बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आयडिया आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या अशाच छानशा व्हिडिओमध्ये.